पाऊस सध्या महाराष्ट्रात किती पावसाने वेगवेगळ्या भागामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे माझ्या बळीराजाचं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. अनेकांचे घरं ह्याच्यामध्ये अडचणीत आलेली आहेत, काही घरं पडलेली आहेत, काही ठिकाणी पूल देखील डॅमेज झालेले आहेत, रस्ते त्याची चाळण झालेली आहे, अशा अनेक समस्या आहेत. परवाच मंगळवारी कॅबिनेटमध्ये देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली एकनाथराव शिंदे, मी आणि आमच्या सं मंत्रिमंडळाने एक निर्णय घेतला की ताबडतोब पंचनामे करायचे. काल मी सकाळी पहाटे बीडमध्ये होतो, दुपारी मी संभाजीनगरला आलो आणि नंतर मुख्यमंत्र्यांच्या बरोबर मी संध्याकाळी पुण्यात पण होतो. त्याच्यामुळे वेगवेगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना भेटून बीडमध्ये पालकमंत्री म्हणून काही ठिकाणी पाहणी पण केली, आज पण काही बाबतीमध्ये मी पाहणी केली. आणि हे जे काही संकट आहे, मी पण शेतकरी आहे, तुम्ही पण अनेक जण शेतकरी आहात, शेतकऱ्यांच्या प्रश्नाची आपल्याला सगळ्यांना जाणीव आहे. आणि ज्यावेळेस शेतकऱ्यांच्यावर एखादं नैसर्गिक संकट येतं आणि माझ्या शेतकरी अडचणीत येतो, त्यावेळेस शासनकर्ते कुणी असले तरी शासनाच्या प्रमुखांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पुन्हा त्या शेतकऱ्याला कसं उभं करता येईल, आधार कसा देता येईल, वेगवेगळ्या प्रकारची मदत S D R F, N D R एफची कशी करता येईल, पंचनामे करून काही बाबतीमध्ये मनुष्यहानी झालेली आहे, काही ठिकाणी आपले प्राणी जनावरं, मग शेळ्या असतील, मेंढ्या असतील, त्याच्यामध्ये कोंबड्या असतील किंवा इतर जनावरं, म्हशी, गाई, वासरं, हे अशा प्रकारच्या अनेकांचं त्या पाण्याच्या प्रवाहामध्ये ती वाहून गेलेली आहेत. आणि आम्हाला पंचनामे करायचे आहेत. आम्ही सरकारी सगळ्या यंत्रणेला सांगितलेलं आहे. कालच आमचा गणेश कला क्रीडामध्ये कार्यक्रम झाला, तिथंही रेव्हेन्यू खात्याचे सगळे म्हणजे विकास खारगे होते, चंद्रशेखर बावनकुळे होते, योगेश कदम होते राज्यमंत्री, आणि तिथून पण आम्ही सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिला. काल विभागीय आयुक्त पुलकुंडवार आपले डुडी कलेक्टर यांनाही सांगितलं की थोडी उघडीप झाली आणि एकदा आमच्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन तिथं काय नुकसान झालेलं आहे ह्याचा आढावा घेऊन पंचनामे झाले आणि ताबडतोब प्रस्ताव तुम्ही मंत्रालयामध्ये पाठवा. ह्या सगळ्या कामाच्या करता राज्याचा अर्थमंत्री या नात्याने निधी उपलब्ध करून दिलेला आहे. निधीची कुठली काही अडचण नाही, कारण संकटामध्ये सापडलेल्या माझ्या बळीराजाला मदत करणं हे आमचं प्रथम कर्तव्य आहे, हे महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मी आपल्याला सांगेन. आत्ताही काही निवेदन आली, आत्ताही काही आपण सहकाऱ्यांना थोडीशी मदत, फुल ना फुलाची पाकळी ही देण्याचा प्रयत्न देखील इथं झालेला आहे. आणि नेहमीच महाराष्ट्र, शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, ह्याच्यामध्ये एक गोष्ट बघितली, ज्यावेळेस आपल्यातले कुठले बांधव, आपल्या भगिनी, आपले कुठले सहकारी अडचणीत येतात त्यावेळेस आजूबाजूचे लोक धावून जातात आणि तिथं सर्व प्रकारची मदत करत असतात. तशा पद्धतीचं चित्र आता धरणं सगळी वर भरलेली आहेत. मी सकाळी उजनीच्या जवळनं पण आलो. उजनीचं बॅकवॉटर प्रचंड मोठ्या प्रमाणावर तिथं पाणी आहे. उजनी धरणामध्ये पाणी मोठ्या प्रमाणावर आपण धरणातनं पाणी नदीला मोठ्या प्रमाणावर सोडलंय. आपलं वरसगाव पानशेत खडकवासला टेमघर फुल झालेलं आहे, पवना फुल झालेलं आहे, चासकमान फुल झालेलं आहे. हे सगळं पाणी शेवटी आपल्या नदीला, चंद्रभागेला, भीमेला त्या ठिकाणी मिळतं. आणि त्याच्यामुळं इथंही आम्ही अधिकाऱ्यांना अलर्ट केलेलं आहे. सांगायचं तात्पर्य, अशी संकटं येतात, संकटामध्ये घाबरून जायचं नसतं. आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी आहोत. आणि मी तुमचा पालकमंत्री या नात्याने, राज्याचा अर्थमंत्री या नात्याने सांगू इच्छितो की केंद्राची पण वेळ पडली तर मदत ही आपण घेणार आहोत. मध्ये पंतप्रधानांनी दोन राज्यामध्ये, पंजाब आणि हिमाचल प्रदेशमध्ये मोठं नुकसान झालं, एकीकडे पंधराशे कोटी, एकीकडे सोळाशे कोटी रुपये त्यांनी जाहीर केले. तसं एकदा आपलं चित्र स्पष्ट दिसल्यानंतर, कारण मराठवाड्यामध्ये पण काल मुक्तीसंग्राम दिन होता, मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन, तिथंही अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि अशा प्रकारे माझ्या शेतकऱ्यांना पुन्हा त्याच्यातनं बाहेर काढण्याच्या करता आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत. अशा प्रकारचा विश्वास मी ह्या श्रीनाथ पतसंस्थेच्या रौप्य महोत्सवी सोहळ्याच्या निमित्तानं करू इच्छितो. मित्रांनो, आपल्याला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब, वसंतदादा, वसंतराव नाईक, आदरणीय पवार साहेब ह्या सगळ्यांनी अनेकदा सहकाराला ताकद देण्याचं काम केलं. त्याच्यानंतरच्या काळामध्ये आमच्यासारखे कार्यकर्ते ह्याच्यामध्ये आले. मी पण सहकारातनं पुढे आलेला कार्यकर्ता आहे. त्याच्यावर सहकारामध्ये कसं पारदर्शकता ठेवायची असते, कसं चांगल्या पद्धतीने संस्था चालवायची असते आणि त्याच्यातून समाजाचं कसं भलं करायचं असतं, ठेवीदारकांची विश्वासार्हता कशी जपायची असते, कर्जदारांना पण वेळेमध्ये कर्ज कसं उपलब्ध करून द्यायचं असतं आणि कर्जदारांनी पण घेतलेलं कर्ज वेळेमध्ये परत फेडायचं असतं, अशा पद्धतीनं ही देवाणघेवाण चालते. बाबासाहेब पाटलांना मी आता सहकार मंत्री केलेलं आहे. तीन पक्षाचं सरकार आहे, भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. त्यामध्ये काही कृषीसारखं महत्वाचं खातं, अर्थ खातं, नियोजन खातं, एक्साईज खातं, आपलं अन्न नागरी पुरवठा खातं, त्याच्या संदर्भातलं आपलं सहकार खातं, वैद्यकीय शिक्षण खातं. म्हणजे साधारण मी एक बघितलं, वैद्यकीय शिक्षण खात्याच्या माध्यमातून जनतेचं आरोग्य चांगलं ठेवण्याचा प्रयत्न आपण करतो.
कृषी खात्याच्या माध्यमातून माझ्या ग्राहक आणि उत्पादक या दोघांचा समन्वय कसा साधता येईल अशा प्रकारचा आपला तिथं प्रयत्न असतो. दत्तामामा भरणे आपल्याच पुण्याचा इंदापूरचा सुपुत्राला आपण ती जबाबदारी दिलेली आहे. आणि बाबासाहेब पाटील आपले अहमदपूरचे आहे, लातूरचे, त्यांच्यावर मी सहकार खात्याची जबाबदारी दिलेली आहे. आता काही सहकार खात्याची पण निवेदनं मला आलेली आहे. यामध्ये काही संस्था काम करत असताना ठेवी अडचणीत येतात, संस्था अडचणीत येतात, जनतेचा पैसा अडचणीत येतो आणि मग आमच्या सर्वसामान्य माणसाचा तिथला विश्वास उडायला लागतो. त्याकरता विम्याचं संरक्षण, जसं अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये पैसे असतील आणि ती अडचण आली तर आम्ही पाच लाखाचं विम्याचं संरक्षण दिलेलं आहे. साधारण पाच लाखापर्यंत डिपॉझिट ठेवणाऱ्यांना त्यांचे पैसे ताबडतोब मिळतील आणि बाकीचे जास्त पैसे त्यांचे आहेत त्यांच्या त्या पतसंस्थेतनं ज्यांना कुणाला कर्ज बँकेने दिलेलं आहे त्या आपण त्यांच्या प्रॉपर्टी ह्या ताब्यामध्ये घेतो आणि त्याची विक्री करून त्याचे पैसे आपण त्या लाभार्थ्यांना देतो. ह्या पद्धतीचं सूत्र आपण ठरवलेलं आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, श्रीनाथाच्या नावाने स्थापन केलेली ही पतसंस्था अतिशय चांगली आपल्या संदीप धुमाळ आणि त्यांच्या सर्व सहकारी मित्रांच्या नेतृत्वाखाली चाललेली आहे. आमचे सचिन तुपे असतील, बाकीचे सगळे सहकारी असतील, हेही त्याच्यामध्ये वेळोवेळी मदत करत असतात. आणि आज ही संस्था चालवत असताना हे पंच रौप्य महोत्सवी समारंभाचा सर्व माझे जे काही पदाधिकारी आहेत, ठेवीदार आहेत आणि ग्राहक, अतिशय तुमचं एक समाधान झालेलं आहे. सर्वप्रथम मी पंचवीस वर्षाच्या यशस्वी प्रवासाबद्दल पतसंस्थेच्या चेअरमनचं म्हणजेच आपल्या संदीपजींचं, तसंच संभाजीराव व्हाईस चेअरमन आणि त्यांच्या संपूर्ण बोर्डाचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. त्याला दृष्ट लागून देऊ नका. बघता बघता पंचवीस वर्ष झाली, तसं पुढं पन्नास वर्ष देखील होतील. त्यावेळेस आपल्याला सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरा करण्याची संधी मिळेल. मी परमेश्वराची प्रार्थना करतो, जसं आम्ही सुरुवातीच्या काळामध्ये अनेक जण होतो आणि त्यांची सुरुवात केली, आता पंचवीस वर्ष झाली असताना रौप्य महोत्सवी समारंभामध्ये देखील आपण सगळे आहोत, तसं सुवर्ण महोत्सवी म्हणजेच पन्नास वर्ष होतील त्यावेळेस देखील आपण सगळेजण त्या बाबतीमध्ये उपस्थित राहून या संस्थेला भरभक्कम पाठिंबा, शुभेच्छा आणि पुढच्या वाटचालीच्या करता त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम करायचंय आणि तसं परमेश्वरांनी ती वेळ आपल्या सगळ्यांना द्यावी अशा प्रकारची प्रार्थना देखील मी करतो. बँकेचे संस्थापक चेअरमन संदीप धुमाळ तुम्ही अतिशय बारकाईने संस्था चालवताय. मगाशी बोलत असताना मला वाटतं सचिनजींनी चुकून एकसष्ट कोटी रुपयाच्या ठेवी आहेत असं सांगितलं, परंतु एकसष्ट कोटी रुपयाचं भाग भांडवल आहे, आपला टर्नओव्हर आहे आणि त्याच्यामध्ये आपण जवळपास एक्केचाळीस कोटी, बेचाळीस कोटी, त्रेचाळीस कोटीपर्यंत ठेवी झालेली आहे आणि ठेवी वाढताय. आज लोकांच्याकडं पैसा आहे, काहींच्याकडं पैसा आहे, काहींची पत नाहीये आणि त्यांना काहीतरी करून दाखवायचं आहे आणि म्हणून त्यांच्याकरता त्या ठेवीचा पैसा जर आपण व्याजाने दिला तर त्यांनाही त्याचा उपयोग होतो. कालच आम्ही महिला बचत गटाला मी बीडमध्ये दहा दहा लाख रुपयाचे चेकचं वितरण केलं. आपल्याही पुणे जिल्ह्यामध्ये मध्ये जिल्हा परिषदेच्या वतीनं अनेक केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या महत्वाच्या योजना असतात, त्याचा लाभ लाभार्थींना मिळाला पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न हा आम्हा लोकांचा सगळ्यांचा असतो. पण कुठल्याही परिस्थितीत भले शिक्षणाच्या करता असू द्यात, व्यवसायाच्या करता असू द्यात, दिवसभर काम केल्यानंतर संध्याकाळची चूल पेटते अशा लोकांचा पण भाजीपाला, फळ विक्रेते असाही काही त्यांना व्यवसाय करायचा असेल तर असू द्यात, या पद्धतीनं आपण जे काही काम करता, आपली एक ब्रँच देखील आहे. बघता बघता पंचवीस वर्षामध्ये मूळ शाखा ही आणि ब्रँच अशा साधारण दोन ठिकाणी आपलं कामकाज चालतं. सतरा एक लोक काम, म्हणजे माझ्या लाडक्या बहिणी पण आठ एक जणी बहिणी मला तिथं भेटल्या, त्याही काम करतायत. नऊ एक पुरुष मंडळी आमची काम करतायत. त्याच्यामध्ये आमचे पतसंस्थेचे सेक्रेटरी ते पण जवळपास पंचवीस वर्ष झाली इथं आहेत, हिंगोलीचे आहेत, परंतु आपल्यामध्ये समरस झालेले आहेत. शेवटी पतसंस्था किंवा आर्थिक संस्था कोणती, आता मी बँकेचं पण वार्षिक सभेच्या निमित्तानं मला वाटतं ह्याच महिन्यामध्ये वेळ दिलेली आहे, त्यावेळेस मी तिथं मला जे बोलायचं ते बोलीन. परंतु आपल्या पुणे जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या मालकीची बँक देखील दिगंबर दुर्गाडे, सुनील चांदेरे आणि त्यांचं सगळं संचालक बोर्ड चांगलं चालवत आहे. तिथंही माझं, मी आता डायरेक्टर नाही पण माझं लक्ष आहे. तशाच पद्धतीनं पंचवीस वर्षापूर्वी संदीप धुमाळ आणि त्यांच्या सहकाराच्या इतर सहकारी मित्रांनी सहकाराच्या तत्वावर आधारित या पतसंस्थेची स्थापना केली.